नमस्कार, आपल्या करंट इव्हेंटच्या सिरीजमध्ये आपण प्रितिश नंदी निधन वार्ता या टॉपिकच्या अंडर बघणार आहोत. बघा, प्रितिश नंदी यांच्याविषयी मी आधी ह्या कन्सेप्ट वाचून दाखवते आणि नंतर मेन काय बघायचं आहे आपण ते बघू. मी पाठ करून घेईल तुमच्याकडून. बघा, निधन, त्यांचं निधन कधी झालं आहे? आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी मुंबई येथे. मग त्यांचा जन्म कधी झाला आहे? तर पंधरा जानेवारी भागलपूर बिहार येथे. त्यानंतर ते कोण कोण होते? चित्रपट निर्माते, माजी खासदार, कवी, लेखक, पत्रकार, संपादक. ठीक आहे, पण अजून एक लक्षात ठेवा, पेंटर म्हणून पण. त्यानंतर इलस्ट्रेट विकलीचे संपादक म्हणून त्यांनी कारकीर्द त्यांची गाजलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर ते राज्यसभेचे खासदार झालेले आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवला प्रितिश नंदी कम्युनिकेशन या कंपनीची स्थापना. त्यांनी जवळपास चाळीस चित्रपटांची निर्मिती केली. सूर, काटे, झनकार बीट्स, चमेली, हजारो ख्वाहिशे ऐसी, प्यार के साईड इफेक्ट्स इत्यादी. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात दूरदर्शनवर the Pritish Nandi show नावाचा टॉक शो आयोजित केला होता, ज्यामध्ये त्यांनी सेलिब्रिटीच्या मुलाखती घेतल्या होत्या. अलीकडेच त्यांच्या कंपनीने for more shots please he web series तयार केली. काव्य संग्रह मालिका मॉडर्न लव्ह मुंबई आणि एकोणीसशे सत्याहत्तरला त्यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त. बघा, प्रितिश नंदी निधन वार्तामध्ये आपण बघत आहोत. मेन काय काय आहेत ते बघा. चित्रपट निर्माते, माजी खासदार, कवी, लेखक, पत्रकार, संपादक आणि पेंटर. ठीक आहे, मग एवढे सगळे ते आहे, तर मग प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांचं माहिती पाहिजे. तर बघा, संपादक, इलस्ट्रेट वीकलीचे ते संपादक होते. त्यांनी त्यात त्यांची कारकीर्द विशेष गाजलेली आहे. त्यानंतर ते जर माजी खासदार होते तर मग कुठून खासदार झाले? तर शिवसेनेच्या तिकिटावर ते राज्यसभेचे खासदार झाले. त्याच्यानंतर प्रितिश नंदी कम्युनिकेशन कंपनीची त्यांनी स्थापना केलेली आहे. नंतर जर ते चित्रपट निर्माते होते तर ते माहिती पाहिजे. तर सूर, काटे, झनकार बीट्स, चमेली, हजारो ख्वाहिशे ऐसी, प्यार के साईड इफेक्ट्स इत्यादी चित्रपटांची निर्मिती. त्यानंतर दूरदर्शनवर त्यांची the Pritish Nandi show नावाचा टॉक शो होता, तो ते आयोजित करत असत. त्याच्यात ते काय करत? सेलिब्रिटींच्या मुलाखती घेत असत. त्यानंतर त्यांच्या कंपनीने अलीकडेच कोणती वेब सिरीज तयार केली? फॉर मोर शॉट्स प्लीज. आणि काव्यसंग्रह मालिकेचं नाव काय त्यांच्या? मॉडर्न लव्ह मुंबई. आणि एकोणावीसशे सत्याहत्तरला त्यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला आहे. तर आपण काय थोडक्यात प्रितिश नंदी यांच्याविषयी बघितलेलं आहे. या सगळ्या फॅक्ट्स नीट व्यवस्थित माहिती असू द्या. धन्यवाद.